नमस्कार सर्वांना. तर मी आमच्या बागेतली आज माहिती सर्वांना देणार आहे. तर सगळी झाडं काढलेली आहेत. आता मी तुम्हाला जे आहेत ते फुलं आणि झाडं दाखवते. तर हे आहे डेलिया. डेलियाचं गुलाबी कलरचं फूल आहे, खूप छान ताजं ताजं आजच उमललेलं आहे. हा आहे गोखरणीचा वेल. तर ह्याला शेंगा लागलेल्या आहेत, किती छान शेंगा लागल्या आहेत. तर याचे नंतर बी होतात आणि ते बिया लावायचे. आणि बघा हे किती छान असं फूल उमललेलं आहे. हे सिंगल पाकळीचं गोखरणीचं फूल आहे, मस्त डार्क निळा कलर आहे याचा. 3 फुलं उमललेली आहेत. तर हे बघा आळीनं खाल्लंय, ह्याला आळीनं खाल्लंय. आणि तुम्हाला दाखवते, आळी इथंच आहे, किती मोठी आळी आहे बघा ही. तर हे आमच्या बागेतली फुलं खाती. आणि इथे एक फुल उमललेलं आहे, ती पण खाल्लेलंच आहे आळीनं. इकडे बघा आळू लावलेला आहे, मस्त असा आळू आलेला आहे. आणि हा आहे पुदिना, पुदिन्याचा पण छान असं चांगली वाढ होत आहे. आणि हे आहे हादग्याचं झाड, किती छान आहे हादग्याचं झाड आहे, किती छान आलं आहे. एकच आलं आहे, इथं सगळी लावलेली होती पण त्याच्यातलं एकच छान असं झाड आलेलं आहे. तर ह्याला थोडे दिवसांनी फुलं लागतात आणि याची भाजी खूप छान होते हादग्याची. आणि इथंही लावलेलं आहे अननस, तर ते वाढत आहे, अजून काय वाढलेलं नाही. हे आहे शेवंती, याला पिवळी फुलं लागतात शेवंतीची. आणि हे बघा हे नवीनच झाड आहे, याला कोणतं फूल लागते मला माहिती नाही, पण नवीन लावलेलं झाड आहे, हे फुलाचंच झाड आहे. आणि इथं आहे चिनी गुलाब, इथं होता पण तो औषध फवारल्यामुळे जळून गेला आहे. ही बघा मका, मकाचं कणीस टाकलेलं ते त्यालाच मका उगवलेली आहे. असं मकाचं कणीस टाकलं, पाणी भिजलं की त्याला मका उगवून येते अशी. तर हे आहे झाड सुपारीचं, हे हारात वापरतात, खूप जण हे हारामध्ये वापरतात. तर याची 2-4 झाडं आहेत. तर आत्ता फुलं लागायला लागलेली आहेत, छान अशी फुलं लागली आहेत ताजी ताजी. आणि हा बघा ऊस आहे, 2 झाडं ऊसाची लावली आहेत. तर आत्ता 2-2 कांड्या आल्या आहेत त्या ऊसाला. हे आहे छोटंसं रिंगणं टमाटर, टोमॅटो. तर हे देशी टोमॅटो आहे, बारीक बारीक ह्याला आत्ता टोमॅटो लागली आहेत. तर मम्मीकडून मी हे टोमॅटोचं झाड बिया आणल्या होत्या. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, असं टोमॅटो लागलेला आहे. तर याच्यातील एकच झाड आलं, बाकीचे जळून गेले आहेत. तर ह्याला छोटे छोटे टोमॅटो लागले आहेत. हे जास्त मोठं होत नाही टोमॅटो, देशी टोमॅटो आहे. तर बारीक बारीक टोमॅटो असतात, पण चवीला इतके छान असतात की कोणत्याही भाजीमध्ये खूप छान टोमॅटो लागतात. खास करून वांग्याच्या भाजीमध्ये तर खूपच भारी लागतात. आणि इथं आहे वांग्याची रोप लावलं आहे वांग्याचं मी, तर 4-5 रोपं आली आहेत, तर ही दुसरीकडं लावून घ्यायची.
आता बघा हे आहे गवती चहा. तर गवती चहा मी कट केला होता, नंतर फुटून आला आहे मस्त असा. आणि हे आहे डेलियाचं फूल, मागाशी तुम्हाला दाखवलं ते होतं गुलाबी. आणि हे आहे राणी कलर, लाल कलर असा आहे, खूप छान कलर आहे. तर हे एक झाड ठेवलं आहे मी. आणि इथं बघा मोठ्या फुलांचं झाड आहे हे, ही गोखरणीचं आहे, 5 पाकळ्यांची अशी गोखरणी आहे. तर याला आता फुलं नाहीत, दुसऱ्या झाडाला फुलं लागलेत, ते तुम्हाला मी दाखवते. आता हे आहे गुलाबाचं झाड, हे आईनं दिलं होतं मला, तर अजून पिशवीतच आहे, ह्याला काही खाली लावलेलं नाही. आणि हे छोटंसं झाड लिंबूचं मला सापडलं होतं, तर त्याला मी पिशवीमध्ये लावलं आहे. अजून एक लिंबूचं झाड तुम्हाला दाखवते. हे बघा इथं छोटंसं आलं आहे, तेही चांगल्या ठिकाणी लावून घ्यायचं. तुळशी तर कुठं पण खूपच उगवलेल्या आहेत, बघू शकता हे किती उंच तुळस आली आहे. हा बघा डेलिया, आता याचा आहे पिवळा कलर. हे पिवळ्या कलरमध्ये खूप छान दिसतं, मस्त असा पिवळा कलर आहे. आणि आता हा दुसरा कलर आहे पांढरा, हा पण खूप छान असा फ्रेश कलर आहे मस्त. तर असे डेलियामध्ये 4 कलर तर आहेत, अजून 1-2 असतात फेंट आणि डार्क असे असतात, पण आता सध्या 4च फुलं उमलली आहेत. आणि इकडे बघा तुळशी किती उगवलेल्या आहेत आणि डेलियाची पण झाडं उगवलेली आहेत छोटी छोटी. आणि हा आहे चिनी गुलाब, छोटासा चिनी गुलाब फुल उमललेला आहे. आणि हे फूल गुलाबी आहे, त्याच्यामध्ये पिवळा आणि केशरी असं 2-3 कलर आहेत. तर हे छोटंसं फुल उमललं आहे, मोठं असतं फुल याचं. आणि आता तुम्हाला दाखवते हे गुलाब आहे, बटन गुलाब. ह्याला आत्ता एक कळी लागली आहे, किती छान अशी कळी लागली आहे. तर गुलाबी कलरचा हा गुलाब आहे, मस्त असं फुल येतं याला. आणि खूप प्रयत्न करून लावलं, बरेच वेळा मी लावलं होतं पण ते काय आलं नव्हतं. तर आता छान असं फुटलेलं आहे हे गुलाब. आणि हे झाड आहे, हे झाड वेगळंच आहे, ह्याचं नाव माहिती नाही मला, पण हे कापसासारखी अशी बोंड येतात, गोल अशा पेट्या येतात, त्याच्यामध्ये कापूस निघतो, तर तो कापसाचा झाड आहे. हे आंब्याचं झाड आलं आहे छोटंसं. तर मंगळवेढ्याचा जो आंबा आहे ना, आंब्याचं झाड आहे, त्याचा बी उगवलेला आहे, खूप छान आंबा आहे तो चवीला, तो ठेवला आहे मी इथं. हे आहे पेरूचं झाड, खूप मोठं झाड झालेलं आहे. तर याला आत्ता पेरू लागायला लागलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा हे पेरू, दिवाळीमध्ये हे पेरू पिकतायत. दिवाळी झाल्यानंतर पिकतील पेरू, हळूहळू सुरुवात होईल, पण खूप मोठं झाड आहे, त्याला खूप पेरू लागले आहेत. किती छान असं झाड आलेलं आहे.
आणि हे बघा आंबाडीचं झाड लावलेलं आहे, 4 झाडं लावलेली आहेत इथं. तर याला बी येतात आणि आंबाड्याची भाजी खूप छान लागते, म्हणून मी हे झाड ठेवली आहेत. तर आत्ता फुटायला लागली आहे दसऱ्यामध्ये, त्याचा पाला सगळा काढून घेतला होता. इकडे सगळे मोठी मोठी झाडं आहेत. हे आंब्याचं झाड आहे आणि हे चिक्कूचं झाड आहे. चिक्कूला काही चिक्कू नाही लागत. आणि इकडं कडीपाल्याचं झाड आहे, तिकडं सीताफळाचं झाड आहे, भिंतीच्या पलीकडं आहे ते. आता तुम्हाला दाखवते, हे आहे ड्रॅगन फ्रूट. तर ड्रॅगन फ्रूटचं झाड मी लावलं होतं, वर्ष दीड वर्ष झालं लावून, पण हे जास्त काय वाढलं नाही. तर आत्ता ह्याला पानं फुटायला लागलेली आहेत, नवीन पानं यायला लागलेली आहेत. तर छान आलं आहे. ह्याला ड्रॅगन फ्रूट लागतात जरा मोठं झालं की. आणि हे आहे राजगिऱ्याचं झाड. राजगिऱ्याचं झाड एकच राहिलं आहे इथं. तर खूप राजगिरा टाकला होता पण एकच झाड आलं आहे. तर आता याला बी लागायला लागलेलं आहेत. याची भाजी आणि याच्या बियांचे लाडू खूप छान होतात. लाह्यांचे लाडू बनवतात, म्हणजे राजगिऱ्याचे लाडू बनवतात. तर मी घरी पण बनवते कधी कधी, तर छान असे लाडू होतात त्याचे. आणि हे तुळशीजवळ इथं मोठंसं झाड आलेलं आहे. हे आहे वेलवेटचं झाड, एकच राहिलं आहे. खूप आली होती पण सगळे काढून टाकली. तर हे वेलवेटचं झाड असं छान आलेलं आहे. आणि इथं बघा हा डॉगी निवांत झोपला आहे, निवांत झोपतो, एकदम शांत आहे. चला आता मी तुम्हाला पुढं दाखवते. तर हे आहे ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळचं झाड मी लावलं होतं, पानं लावली होती, त्याचंच हे झाड मोठं झालं आहे. तर अगोदर पिशवीमध्ये लावलेलं, नंतर मग कुंडीमध्ये लावलं, तर ते कुंडीमध्येच राहिलं. मी खाली लावणार होते पण खाली काय लावलेलं नाही, जमिनीवरती. ब्रह्मकमळ लावलं होतं, ह्याला फुलं लागली नाहीत अजून. इकडे एक ब्रह्मकमळाचं झाड लावलेलं आहे, तर मोठं झालेलं आहे हे ब्रह्मकमळ. आणि ह्याच्यामध्ये तुळस लावली आहे, खूप छान अशी तुळस आली आहे. आणि इथं मी बाहेरच्या बाजूला गवती चहा लावला आहे, तर छान असा फुटला आहे पावसामुळे, नाहीतर असं येत नाही बाहेर पाणी नसलं की. इथं पण झाड लावलेलं आहे, हे पण छान मोठं फुलांचं झाड आहे. तर हे आता छोटं आहे, परत मोठं झालं की तुम्हाला मी शेअर करते. तर अशी दाट झाडी होती सगळी पूर्ण, पण इकडं फवारणी केल्यामुळे आता हे गवत सगळं जळून गेलेलं आहे. अजून काही प्रमाणात शिल्लक आहे गवत, पण हे हळूहळू जळून जाईल. इकडं आहे रामफळाचं झाड, खूप मोठं झालं आहे रामफळाचं झाड. आणि इकडं पण रामफळाचं झाड मोठं झालेलं आहे, पहिल्यापासूनच हे झाड होतं, खूप मोठं झालं आहे. आणि हे लिंबाचं झाड, ते चिक्कूचं झाड, सगळी झाडं एकत्र झालेत, सुटसुटीत पण असं काही राहिलेलं नाही. खूप गर्दी झाली आहे झाडांची. चिमण्या बघा कशा ओरड आहेत.
आणि आता हे आहे साबुदाण्याचं झाड म्हणतात त्याला. ह्याचे मुळं असतात, तर ते मूळ खिसायचं आणि त्याच्यापासून साबुदाणा बनवतात आणि हे मूळ खिसून पापड्या पण बनवतात याच्या. तर हे एवढं मोठं आलेलं आहे. तर माझ्या माहेरातून हे झाड मी आणलेलं होतं, कांड्या आणल्या होत्या. तर याच्या कांड्या आता उगवलेलं आहे. 4-5 झाडं होती पण एकच राहिलं इथं. हे तेरड्याचं राहिलेलं आहे अबोली कलरचं. आणि इथं बघा हे आहे गुलबॉक्स. हा गुलबॉक्स पिवळा आहे, याची कळी पिवळी दिसतीये. तर हा गुलबॉक्स आहे पिवळा. तर याची फुलं संध्याकाळी उमलतात. हे आहे जास्वंदाचं झाड. जास्वंदाचं झाड पांढऱ्या कलरचं आहे. तर याला पांढरी अशी फुलं लागतात, पांढरी फ्रेश अशी फुलं लागतात. खूप फुलं लागतात याला भरपूर अशी, देवाला किती पण घाला खूप छान वाटतं. तर इथं आहे चाफ्याचं झाड. चाफ्याला अजून काही फुलं लागलेली नाहीत. आणि हे दाखवते तुम्हाला, हे आहे शेवंती. ह्या शेवंतीला आत्ता कळ्या लागलेल्या आहेत. बहुतेक ही पांढरी शेवंती असेल किंवा पिवळी असेल. तर आत्ता ह्याला फुलं लागणार आहेत. भरपूर अशा कळ्या लागलेल्या आहेत. किती कळ्या लागल्यात बघू शकता तुम्ही. आणि ही आहे कोरफड. कोरफड छान अशी आलेली आहे. एका कोरफडीची अशी बारीक बारीक हे होती, रोपं होती, मी ती रोपं सगळीकडे लावली आणि ते आलं आहे. तर इथं पण गुलबॉक्स एवढा दाट उगवलेला आहे. इथं गुलाबी कलरचं गुलबॉक्स आहे. आणि हे बघा तुळस, ही काळी तुळस आहे, म्हणजेच कृष्ण तुळस ही आहे ही. तर इथं सगळं कृष्ण तुळसच उगवलेले आहेत. आणि हे आहे सदाफुली, खूप छान अशी सदाफुली. तर याच्यामध्ये पांढरा एक कलर आहे, तो पण कुठेतरी दिसेलच, तुम्हाला दाखवते. आणि इथं बाहेरच्या बाजूला एक वेलवेट आलेला आहे. आणि इथं सुपारीचं झाड, म्हणजे हे गुलाबी कलर हारात वापरतात ते मगाशी तुम्हाला दाखवलं, ते झाड आहे इथं. तर इकडं फवारा मारल्यामुळे, औषध मारल्यामुळे हे सगळं पिवळं पडलेलं आहे. आणि हे आहे कनेरी. कनेरीची फुलं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलीच असतील, याला कळ्या लागलेल्या आहेत, पण आता पांढरं फुल काय नाही, ही पांढरी कनेरी आहे. आणि ही आहे पिवळी कनेरी, पिवळी नाही, असं मिक्स कलर आहे, पांढरा आणि पिवळा. खूप छान अशी कनेरी आहे ही, देवाला छान वाटते. तर फुलं कमी आली आहे त्याला आणि आता बिया लागल्या आहेत. किती छान अशी बिया लागल्या आहेत बघू शकता तुम्ही. आणि हे बिया उगवतात आणि याचं झाड नंतर तयार होतं. तर कुठंतरी एखादं फूल आहे, तर फुलं कमी झाली आहेत याची. आणि इकडं जो चाफा लावलेला आहे त्याला आता कळ्या लागलेल्या आहेत. तर सगळीकडे कळ्या लागल्या आहेत, भरपूर अशा कळ्या लागल्या आहेत. हे बघा इथं पण कळे लागले आहेत. तर सगळ्या झाडांना कळी लागली आहे. आणि हे आहे कनेरीचं दुसरं झाड, पण ह्या झाडाला काय अजून फुलं लागली नाहीत. आता बघू ह्याचा कलर कसा आहे, माहीत नाही अजून. आता हे आहे वेल्वेट. तर रोडच्या दोन्ही साईडला मी असं वेल्वेट लावलेलं होतं, दोन झाडं तुम्हाला दाखवत. तर बघू शकता तिकडच्या झाडाजवळ एक आहे आणि इकडं दोन्ही साईडला मी अशी वेल्वेट लावली आहे. इथं आला आहे पांढरा गुलबॉक्स, त्याला पण बिया लागल्या आहेत.
आणि ते मम्मीनं दिलेलं आहे. खूप काटाळू झाड आहे, त्याला खूप काटे आहेत, तर ते साईडला लावलं आहे मी. आणि तिकडं बदामाचं झाड आहे, असं मनानेच उगवलेलं आहे, आपोआप उगवलेलं आहेत काही झाडं. तर हे आहे मोठं जास्वंदाचं झाड, ह्याला डबल पाकळीची फुलं लागतात बघा. वरती शेंड्याला फुलं लागली आहेत, ती काय हातालाच येत नाही देवाला घालायला, त्यामुळे ती खूप वरती गेली. आणि आता खाली फुलं लागली तरच, आता खाली एक पडले बघा फुल. हे आहे चाफ्याचं झाड. तर हे वेगळा चाफा आहे, ह्याचा लाल कलर आहे. तर याला अजून काही फुलं आली नाही, त्याची वाढ काही व्यवस्थित झालेली नाही. आणि ते पण झाड आहे, फुलांचंच आहे. तर कनेरीची बिया कशा पडल्या आहेत बघू शकता तुम्ही. हे आहे स्वस्तिक. स्वस्तिकला पण खूप फुलं लागली आहेत. तर मी कट केला होता हा स्वस्तिक. कट केल्यामुळे ना तुम्हाला फुलं दिसणार नाहीत, पण तुम्हाला दाखवते. अशी भरपूर फुलं अशी लागली आहेत, किती छान अशी स्वस्तिकची फुलं आहेत, मस्त अशी स्वस्तिकची फुलं लागली आहेत, पांढरी शुभ्र. तर मला खूपच आवडतात हे फुलं. आणि हे आहे पपईचं झाड. पपईच्या झाडांना पण कळ्या लागल्या आहेत, कळ्या लागल्या आहेत. नंतर याला पपई लागली, मोठं झालं आहे झाड. आणि हे आहे करंजी, ह्याला करंजी म्हणतात. तर हे सावलीसाठी खूप छान आहे झाड, म्हणून ही करंजी इथे एक लावली आहे. आणि तिकडं समोर एक करंजी लावली आहे. आणि इथं चाफा लावला आहे, पण तो काही चाफा व्यवस्थित. आणि हे बघा वांग्याचं झाड, ह्या वांग्याच्या झाडाला पण कळी लागली आहे. हे बघा किती छान अशी कळी लागली आहे, भरपूर अशा कळ्या लागलेल्या आहेत वांग्याच्या झाडाला. मी साईडने कट करून टाकलं आहे झाड, सगळीकडे पसरायला लागलं म्हणून मी कट करून टाकलं. नंतर ह्याला छान असे वांगे लागतात आणि नंतर छान अशी वाढ होते, म्हणून मी हे झाड कट केलं आहे साईडनी. इकडं बघा रामफळ आणि सीताफळ एकत्रच आलं आहे, दोन झाडं आहेत इथं. आणि इथं शेवग्याचे एक झाड आहे, परत सीताफळ आहे. आणि इकडं पण हे गोदनाचं झाड आहे, गोदन असं म्हणतात ह्याला. तर खायची कोण कोण खात होते, पण आता हे झाड जास्त कोणाला माहिती नाही, पण हे मनानेच इथं आलेलं आहे आपोआप. ही आहे निळी कोरंटी. या निळ्या कोरंटीला ना निळी फुलं लागली आहेत. तर किती छान अशी फुलं लागली आहेत बघा. जांभळा कलर आहे, लव्हेंडर कलर आहे ह्या कोरंटीचा. मस्त अशी फुलं आहेत. ह्याचा गजरा सुद्धा खूप छान होतो. ह्याच्यामध्ये पांढरी कोरंटी आणि केशरी कोरंटी असे 2-3 कलर तर आहेत, माहिती आहेत मला. आणि हे गोदन आहे, तुम्हाला गोदनाचं बिया दाखवते, पण ते खूप वरती आहेत त्यामुळे तुम्हाला मला दाखवता येत नाहीत. हे फुलाचं झाड आहे, हे मम्मीने मला झाड बनवून दिलं होतं, ह्याची कांडी बनवून दिली होती. ह्याला फुलं लागली आहेत खूप छान अशी, खूपच छान अशी फुलं आहेत त्याची. आणि दुसरं पण मम्मीनेच बनवून दिलं होतं, म्हणजे माझ्या आईने हे झाड बनवून दिलं होतं कांडी. तर हे पण एवढं उंच झालं आहे, खूप उंच झालं आहे हे झाड.
मी तुम्हाला म्हणाले होते ना गोदनाचं झाड आहे, तर ह्या गोदनाला ना हे बघा इथं दिसतेत का तुम्हाला, हे बघा हे गोदनं लागली आहेत. हे गोदनं ना खातात, गोड गोड लागतात हे. तर आता जास्त कुणी खात नाही आणि हे झाड असं हे झालेलं आहे. तर मी तोडलं आहे, बघू शकता. तर हे झाडं कमी झाली आहेत, कमी प्रमाणात हे ह्याचं उत्पन्न झालेलं आहे. कुणीही झाड ठेवत नाही, तोडून टाकतात. आणि हे बघा हे पिकलं आहे, तुम्हाला दाखवते. असं तोडायचं आणि हे चोकून खायचं, ह्याच्यामध्ये बिया असतो. हे गोदन तर गोड लागतं. हे वरती लागले आहेत खूप, तुम्हाला दिसणार नाही याच्यामध्ये. तर चला मग आता दुसरं दाखवते. हे आहे गुलाबी कलरची तेरडा कलर, तेरड्याचं झाड आहे, त्याचा गुलाबी कलर आहे. आणि हे आहे गोखरणी, निळी गोखरणी. तर ही 5 पाकळ्यांची गोखरणी आहे. अशी मी झाड दाखवलं होतं तर त्याला फुलं नव्हती अशी जास्त, तिथं फुलंच लागलं नाही, त्याचा भर संपला आहे. तर बघू शकता किती फुलं अशी लागली आहेत. इकडं सोडलं आहे मी, इकडं पण असं सोडलं आहे. तर 15-16 अशी फुलं लागली आहेत, बघू शकता किती छान अशी. आणि हे पण गोखरणीच आहे. आणि हे आहे हा वेल आहे, खूप छान असा हा वेल आहे, खायच्या पानांसारखा पानं त्याचा आकार आहे. तर त्याची देठ आहेत ती लाल चॉकलेटी आहेत. आणि हे भिंतीवरती, दरवाजावरती किंवा कमान असते त्या कमानीवरती जर आपण हे वेल सोडले तर खूप छान असा वेल दिसतो, मस्त दिसतो. इथं बघा, इथं ना ही गोखरणीच आहे, मगाशी तुम्हाला निळी दाखवली आणि ही आहे पांढरी गोखरणी, फेंट असा कलर आहे हिचा. हे निळी आणि हे पण निळी आणि मगाशी दाखवलेली पण निळी, पण त्याचा कलर असा डार्क निळा आहे आणि हा आहे फेंट कलर. मस्त अशी गोखरणी आहे, किती मस्त फुलं आहेत बघा. हे आहे लिली, लिलीचं झाड आहे, याला काय फुलं लागलेली नाहीत. आणि हे आहे तुळस आहे, काशी तुळस म्हणतात हिला, काशीची तुळस. ह्याला नुसतं जरी हात लावला ना तर खूप वास येतो हिचा, खूप छान वास येतो. हे पण मोठी लिली आहे, याला पण फुलं लागली नाहीत. आता मी ही फुलं देवाला घेते थोडीशी. तर बघा मी देवासाठी फुलं घेतली. आणि बघू शकता हे बदामाचं झाड आहे, याच्याखाली किती अशी बदामं पडली आहेत. ह्याला सर्व भरून गोळा करून बाहेर टाकायचं, पण मी अजून काय टाकलेलं नाही. तुम्हाला दाखवलं बदामं किती पडली आहेत. लहानपणी शाळेमध्ये ही बदामं विकत मिळायचे, शाळेच्या साईडला विकायला बसायचे, त्यावेळेस बदामं किती आवडीनं खायची मुलं आम्ही, त्यावेळेस असं असायचं. हे आहे लिंबूचं झाड, मम्मीने लिंबूचं झाड दिलं होतं, तर छान आलं आहे. हे लावायचं आहे कुठंतरी खाली. आणि हा आहे शोचा अळू, याला शोचा आळू म्हणतात. हे पण मम्मीने दिले होतं, ते आता मोठं झालं आहे, खूप मोठं. आणि हे नाग काहीतरी म्हणतात ह्याला, ह्याचं नाव माहिती नाही मला, पण खूप छान असं झाड आहे हे. ह्याला बघून साप येत नाहीत म्हणून हे लावतात. आणि हे आहे गुलाबी कलरचं गुलबॉक्स. अजून काय माहिती राहिली असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, कारण आता खूप मोठा ब्लॉग झाला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेटेलच. तर माझ्या झाडांचा व्हिडिओ आणि फुलांची नावं तुम्हाला कशी वाटली, माझा व्हिडिओ कसा वाटला, तर आमच्या गावाकडं मी कशी झाडं लावली आहे ते तुम्हाला आवडलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाकीची जी झाडं आहेत, फुलं आहेत किंवा नवीन फुलं उमललेली तर मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करीन. आणि चला आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.